जुनी पोलीस लाईन इथल्या श्री स्वामी समर्थ मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
जुनी पोलीस लाईन इथल्या श्री स्वामी समर्थ मंदिरात गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त 3000 भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. मंदिरात यानिमित्त विशेष अशी फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. सकाळी स्वामी यज्ञ करण्यात आला. त्यानंतर दुपारी गुलाल झाल्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या उत्सवात श्रुती गायकवाड, गजानन देशपांडे, राजीव ढोबळे, प्रवीण आडसकर, गणेश वाघमारे, पांडुरंग कोळी, संजय होळकर, शांता गुरव, दिलीप सुरवसे, महेश कारंडे, गणेश भोसले, भूपेंद्र चव्हाण, ज्ञानेश्वर सुरवसे, पंकज क्षीरसागर, संतोष वाघमारे, पोतनीस, गौरी डंके, श्रीराम बिराजदार, महिना शेख, मनोज महाराज, राजू महाराज, चंदू फुलारी गायकवाड आदींचा सहभाग होता. उत्सव पार पाडण्यासाठी मंदिराचे संस्थापक गोरखनाथ डोंगरे, श्री स्वामी समर्थ न्यासाचे अध्यक्ष प्रमोद डोंगरे आदींनी परिश्रम घेतलं.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळी काल वर्णोलीला पामर, शेषादिक शिंदे नलगे त्या पार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था.